मरगळ झटका आणि आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी कामाला लागा, असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना केलं आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन इथं पार पडली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीला आबुटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसंच शहर काँग्रेसच्या सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपले विचार मांडले.
मध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून ते आज त्या ठिकाणी 133चा झेंडा आहे. ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ती
नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एक मिल कामगाराच्या मुलाला ह्या ठिकाणी विधानसभेचं तिकीट हे माझ्याकरता फार महत्त्वाचं होतं. आपण लढलो आणि महाराष्ट्रात बघितलं की काय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेली आहे, 75 लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला. ह्या सगळे मीडिया चॅनल महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मीटिंग मुंबईला झाली प्रदेशाची, त्या मीटिंगमध्ये 102 आपण तिकीट दिले, 82 लोक हजर होते. ते 82 जे 82 लोक सांगत होते की गेल्या आम्ही 2000 पडलो, 3000 पडलो, त्यावेळेस त्यांना 90,000 आहे, पण समोरच्या 1,40,000 आहे. जे डायरेक्ट या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घाट घातलाय.
या बैठकीला संजय हेमगड्डी, नरसिंह आसादे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, आरिफ शेख, प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, श्रीदेवी फुलारे, परवीन इनामदार, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, प्रमिला तुपलवंडे, सुनील रसाळे, विश्वनाथ साबळे, सुशीला अबुटे, NK Kshirsagar, Basavaraj Mhetre, Keshav Ingale, Udayshankar Chakote, Hanmantu Saybolu, Nagnath Kadam, Zuber Qureshi, Hasim Nadaf, Anil Maske, Shafi Hundekari, Mainuddin Hatture, Tirupati Parkipandla, Shoheb Mahagami, Haroon Shaikh यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचं सूत्रसंचालन तिरुपती परकीपंडला यांनी तर आभार ॲडव्होकेट केशव इंगळे यांनी मानले.